नाही नाही, आता त्यांना भेटून पहिले तर त्यांचा सत्कार केला. मी स्वतः उपोषणाला बसल्या कारणामुळे म्हणजे आमच्या पक्षातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला नव्हता, तर त्यासाठी त्यांचा पहिले येऊन आम्ही सत्कार केला. त्याच्यानंतर जे आपलं 500 स्क्वेअर फुटापर्यंतची जी घरं आहेत म्हणजे त्यांना मालमत्ता करापासून मुक्त म्हणजे करमाफ करण्यात यावा. म्हणजे ज्याप्रमाणे मुंबई, नवी मुंबई आणि ठाणे यासारख्या मोठ्या शहरात म्हणजे त्यांची लाईफस्टाईल चांगली आहे, परत त्यांचे उत्पन्नाचे स्रोत चांगले असताना पण जर त्यांना देऊ शकतात तर आपल्या नगरपालिकामध्ये आधी देणारे लोक जी लोक आहेत किंवा नागरिक आहेत त्यांचं उत्पन्नाचं साधन तर तुटकं मुटकं, जे कोरोना काळात त्यांच्या MIDCमध्ये जे काम करतात त्यांच्या नोकऱ्या गेल्यात, हातगाडीवरती त्यांनी उत्पन्नाचं साधन आहे. म्हणजे अशा परिस्थितीत अशा लोकांना जर सहारा भेटला तर आपलं सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. आज आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री जे आपले शिंदे साहेब आहेत यांचा हा बालेकिल्ला आहे. या विशेष म्हणजे पूर्ण राज्यापेक्षा अंबरनाथवरती त्यांचा खूप मोठं प्रेम आहे. माझी त्यांना एकच विनंती राहील का आता तुमचं जर प्रेम आहे पण तुमच्या मुलाचं लोकसभा खासदारचा एक वार्ड आहे, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही आपल्या अंबरनाथवरती आनंद हे पास करून ठराव मंजूर करून त्यांना मुक्ती द्या आणि सर्वांना करमुक्त करून टाका आणि अंबरनाथकरांची दिवाळी गोड करून टाका.